मयत डॉक्टर ऋचा रुपनरला न्याय मिळवून देण्यासाठी पंढरपूर शहरातील डॉक्टरांनी एकजुटीचे दर्शन घडवून काल सांगोल्यात पोलिसांना घेराव घातल्यानंतर आज पंढरपूर शहरात भक्त निवास येथे कलेक्टर यांना निवेदन देऊन पुन्हा एकदा वेढा घातला. त्याच दरम्यान कलेक्टर तसेच पोलीस निरीक्षक यांनी सुद्धा या प्रकरणात जातीनं लक्ष घालून न्याय मिळवून देऊ असे आश्वासन केले होते. त्यानंतर काही तासातच सांगोल्यातील हाय प्रोफाईल महिला डॉक्टर ऋचा हिच्या आत्महत्येस कारणीभूत असलेले पती डॉक्टर सूरज रुपनरला अखेर सांगोला मिरज रोडवरील नाझरे टोल नाक्यावर पोलिसांनी ताब्यात घेतले. गेल्या 6 दिवसापासून सूरज हा पोलिसांना चकवा देत होता. अखेर काल रात्री उद्योगपती वडील भाऊसाहेब रुपनर यांना अटक केल्यानंतर आज फरार असलेला सूरज पोलिसांच्या तावडीत सापडला होता. तसेच या दोन्ही आरोपींना न्यायालयामध्ये हजर केले असता भाऊसाहेब आनंद रुपनर यास दिनांक 14/6/2024 रोजीपर्यंत व सूरज भाऊसाहेब रुपनर यास दिनांक 17/6/2024 रोजीपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. त्यामुळे आता न्यायालयीन लढाईमध्ये तरी मयत डॉक्टर ऋचा रुपनरला न्याय मिळणार का हे देखील पाहणे तितकेच गरजेचे आहे.